जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् dasbodh दशक चौथा नवविधा भक्ती नाम समास दहावा मुक्तिचतुष्टये नाम. श्रीराम समर्थ. मुळी ब्रह्म निराकार, तेथे स्फूर्तिरूप अहंकार, तो पंचभूताचा विचार ज्ञानदशकी बोलिला. तो अहंकार वायुरूप, यावरी तेजाचे स्वरूप, या तेजाच्या आधारे आप आवरणोदक दाटले, या आवरणोदकाच्या आधारे धरा धरली फणीवरे, वरती 56 कोटी विस्तारे वसुंधरा आहे. येवरी परिघ सप्तसागर, मध्यमेरू महाथोर, अष्ट दिक्पाल तो परिवार अंतरे वेष्टित राहिला. तो सुवर्णाचा महामेरू, पृथ्वीस तयाचा आधारू, 84 सहस्त्र विस्तारू रुंदी तयाची. उंच तरी मर्यादे वेगळा, भूमीमध्ये सहस्त्र 16, या भोवता वेष्टित पाळा लोकालोक पर्वताचा. तया ऐलीकडे हिमाचळ, जेथे पांडव गळाले सकळ, धर्म आणि तमाळ नीळ पुढे गेले. जेथे जावया मार्ग नाही, मार्गी पसरले महाअही, शीत सुखे सुखावले तेही पर्वतरूप भासती. तया ऐलीकडे शेवटी जाण, बद्रिकाश्रम बद्रीनारायण, तेथे महातापसी निर्वाण देहत्यागार्थ जाती. तया ऐलीकडे बद्रिकेदार, पाहोण येती लहान थोर, ऐसा हा अवघा विस्तार मेरू पर्वताचा. तया मेरू पर्वता पाठारी, तीन शृंगे विषमहारी, परिवारे राहिले तयावरी ब्रह्मा विष्णू महेश. ब्रह्मशृंग तो पर्वताचा, विष्णुशृंग तो मर्गजाचा, शिवशृंग तो स्फटिकाचा, कैलास नाम त्याचे, वैकुंठ नाम विष्णुशृंगाचे, सत्यलोक नाम ब्रह्मशृंगाचे, अमरावती इंद्राचे स्थळ खालते. तेथे गंधगंधर्व लोकपाळ, 33 कोटी देव सकळ, 14 लोक सुवर्णाचळ वेष्टित राहिले. तेथे कामधेनूची खिल्लारे, कल्पतरूची बने अपारे, अमृताची सरोवरे ठाई ठाई उचंबळती. तेथे उदंड चिंतामणी, हिरे परिसाची या खाणी, तेथे सुवर्णमय धरणी लखलकायमान, परमरमणीय फाकती किळा, नवरत्नाची या पाषाण शिळा, तेथे अखंड हरुष वेळा आनंदमय.
तेथे अमृताची भोजने, दिव्यगंधे दिव्य सुमने, अष्टनायिका गंधर्व गायने निरंतर. तेथे तारुण्य वोसरेना, रोगव्याधीही असेना, वृद्धाप्य आणि मरण येना कदा काळी. तेथे एकाहून एक सुंदर, तेथे एकाहून एक चतुर, धीर उदार आणि शूर मर्यादे वेगळे. तेथे दिव्य देह ज्योतिरूपे, विद्युलतेसारखी स्वरूपे, तेथे यश कीर्ती प्रतापे सीमा सांडिली. ऐसे ते स्वर्ग भुवन, सकळ देवांचे वसते स्थान, त्या स्थळाचे महिमान बोलिजे तितके थोडे. येथे ज्या देवाचे भजन करावे, तेथे ते देवलोकी राहावे, स्वलोकता मुक्तीचे जाणावे लक्षण ऐसे. लोकी राहावे ते स्वलोकता, समीप असावे ते समीपता, स्वरूपची व्हावे ते स्वरूपता तिसरी मुक्ती. देवस्वरूप झाला देही, श्रीवत्स कौस्तुभ लक्ष्मी नाही, स्वरूपतेची लक्षण पाही ऐसे असे. सुकृत आहे तो भोगिती, सुकृत सरताच ढकलून देती, आपण देव ते असती जैसे तैसे. म्हणून तिनी मुक्ती नासिवंत, सायुज्य मुक्ती ते शाश्वत, तेही निरोपिजेल सावचित्त एक आता. ब्रह्मांड नासेल कल्पांती, पर्वतासहित जळेल क्षिती, तेव्हा अवघेच देव जाती मा मुक्ती कैच्या तेथे. तेव्हा निर्गुण परमात्मा निश्चळ, निर्गुण भक्ती तेही अचळ, सायुज्य मुक्ती ते केवळ जाणीजे ऐसी. निर्गुणी अनन्य असता, तेने होय सायुज्यता, सायुज्यता म्हणजे स्वरूपता निर्गुण भक्ती. स्वगुण भक्ती ते चळे, निर्गुण भक्ती ते न चळे, ते अवघे प्रांजळ कळे सद्गुरु केलिया. इति श्रीदास बोधे गुरुशिष्य संवादे मुक्ती चतुष्टय नाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ.